हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर बघू शकता इकडे किचन एकदम चकाचक आहे. टायमिंग बघू शकता, दुपारचे 1 वाजलेले आहेत. आज थोडासा मला लेट झालेला होता सगळी कामं आवरायला. म्हणजे आज सकाळी सकाळीच एक्स्ट्रा कामं घेऊन बसले ना, म्हणजे सगळी कुंडे वगैरे खाली नेऊन ठेवणं, तिथंच मला सकाळचे 9 वाजलेले होते. त्यानंतर स्वयंपाक, परत ही सगळी कामं करायला थोडासा मला लेट झालेला आहे, पण काही हरकत नाही. जी कामं मी घेतलेली होती सकाळी सकाळी ती मात्र खूप छान झालेली आहेत. म्हणजे मी खूप दिवस झाले विचार करत होते की मला हे सगळं काढायचं आहे, सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे खाली आणि फरशी क्लीन करायची आहे, कारण खूप डाग पण पडलेले होते फरशीला त्या कुंड्या ठेवल्यामुळे. ती सगळी कामं व्यवस्थित झाली, कारण नंतर मुहूर्त लागलाच नसता मला माहिती आहे, कारण ते कुंडे मला उचलत नव्हते आणि दिनेश काही दिवसभर घरी राहत नाही, यांना सतत घाई गडबड असते सगळ्यांनाच. तर सगळी कामं आता झालेलीच आहेत. तर सगळे कपडे मी उन्हाला टाकले, चिमटे लावले, थावा पण आहे आणि ऊन पण छान आहे, आज वातावरण छान झालेलं आहे. आणि इकडे बघू शकता आमचे राजकुमारचे नखरे आत्ता आलेला आहे आणि मी म्हटलं जेवण कर, वाढून घ्या आज एक दिवस, तर नाही, हात धरून ओढत आहे, घरभर लोळत आहे की मम्मी तूच जेवायला वाढ, म्हणजे स्वतःहून घ्यायचं नसतं काहीही. आणि आज मला पण खूप कंटाळा आला, म्हणजे सकाळपासून ही कामं करून करून कामाचा वैताग आला. म्हटलं थोडा वेळ निवांत बसूया, पण नाही, दिनेशला अगोदर जेवायलाच वाढायचं होतं. तर म्हटलं जेवायला वाढूया, टिफिन भरूया, कारण ही कामं कधीच सुटत नाहीत, कितीही धावपळ करा, ही दिवसभराची जी कामं आहेत ना ती मात्र संपणार नाही. तर दिनेशचं जेवण होईपर्यंत थोडा वेळ मी बसलेली होते. त्यानंतर आता म्हणजे थोडीफार कामं आवरली दुसरी, आता इव्हनिंगची वेळ झालेली आहे आणि रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. म्हणजे आज ना थोडंसंही निवांत बसलेली नाही, दिवसभर धावपळ सुरूच आहे. म्हणजे कधी कधी असं होतं ना, आणि त्यावरूनही दिवस छोटा, कसा वेळ जातो अजिबात समजत नाही. काहीतरी एक्स्ट्राचं काम घेतलं ना त्यामध्ये तरी मग दिवसच पुरत नाही, आणखीन कामं राहून जातात, पण वेळ संपून जाते असं होतं. मग दुसऱ्या दिवशी करण्यासाठी मी ठेवत असते. तर असो, आता अगोदर मी आज शेंगा उकडं ठेवत आहे. म्हणजे रामच्या मम्मीने शेंगा आणलेल्या होत्या, तुरी आणि आवरा दोन्ही मिक्स आहे, दोन्ही मिक्स शेंगा मी इकडं शिजत ठेवल्या मीठ आणि पाणी टाकून. आणि इडली म्हणून खूप दिवस झालं, त्यासाठी डाळ आणि तांदूळ ते पण भिजत घातलेले आहेत. आणि इकडे मी घडीघडला काय जरा करत आहे, म्हणजे दारापर्यंत जाते, आतमध्ये येते, कारण दिनेशला भाज्या आणण्यासाठी सांगितलेले आहेत. आणि 2 वेळा मला गाडीचा आवाज आला, म्हणजे कुणाची तरी गाडी दारासमोर गेली असेल, तेव्हा मी बाहेर पळत येत होते. मला वाटलं दिनेशच आला, म्हणजे आता सगळं वजन घेऊन येणार, एकतर गाडी गेटच्या आतमध्ये लावायची असते, म्हणून मी जरा करत होते. तर फायनली दिनेश आलेला आहे आणि जे जे सांगितलेलं होतं सगळं घेऊन आला, म्हणजे भाज्या, दोडके, तोस वगैरे सगळं घेऊन आलेले, टिफिन वगैरे सगळं असतं, फुलाची माळ आहे, सगळं काढून ठेवते. आणि मेथीची भाजी छान ताजी ताजी आणलेली आहे आणि तोस आणि चहा पावडर पण संपलेली होती, तर रेड रेबल यावेळेस मी मागवलेली आहे. प्रत्येक वेळी आम्ही कॅन्टीनहूनच आणत होतो, म्हणजे आता खूप दिवस झाला असं मी आणलेलंच नाही आहे. तिथली चहापत्ती छान असते, पण आता यावेळेस जाणं झालं नाही म्हणून म्हटलं दिनेशला तोपर्यंत इथूनच आण. तर सगळ्या छोट्या मोठ्या वस्तू आणलेल्या आहेत, सगळं काढून ठेवत आहे. आणि भाजी अगोदर मी निवडून ठेवते, मेथीची भाजी, कोथिंबीर. सकाळी खूप लेट होतो या सगळ्या भाज्या निवडून भाजी करायला, तर <laughs> संध्याकाळीच मी या सगळ्या भाज्या निवडून ठेवत असते फ्रीजमध्ये, म्हणजे सकाळी घाई गडबडीत पटकन भाजी होते. नाहीतरी काय होतं, आपण ते भाजी निवडत बसण्यामध्येच वेळ निघून जातो आणि मग नंतर लेट लेटने पूर्ण दिवसच लेटच जातो आपला, म्हणजे दिवसभर आपण रुटीनमध्ये येतच नाही. म्हणून थोडीफार तयारी आणि नियोजन करून ठेवते की सकाळी काय बनणार. तर इकडं ताजं नारळ पण आणलेलं आहे, म्हणजे आता इडली बनणार ना, त्यामुळे हे ताजं नारळ पण आणलेलं आहे, म्हणजे नारळ फोडून ठेवलेलं आहे. आणि आता शेंगा उकडले का नाही ते बघत आहे. म्हणजे कुकरला शिटी व्यवस्थित होतच नव्हती, साईडनंच हवा जात होती, कारण काय त्याचं वायसर व्यवस्थित बसलेलं नसावं किंवा लूज झाला असेल. तसं तर परवाच नवीन वायसर आणून लावलेलं आहे मी, तरी पण आता बघूया. तर मी परत इथं वायसर थंड पाण्यात टाकलं थोडा वेळ आणि मग परत लावलेलं आहे आणि कुकर लावलेला आहे, कारण एकही शिटी दिली नाही, भरपूर वेळ झाला मी ठेवलेलं होतं ते. आणि जोपर्यंत की आता तिकडे शेंगा उकडत आहेत तोपर्यंत मी भाज्या निवडत आहे. इकडं जसा वेळ भेटला ना तसं मी कामं करते, म्हणजे असं नाही की तेच घेतलं तर तेच कडला करायचं आहे, मला होतच नाही असं, धावपळ खूप होते, थोडंसं हे काम थोडंसं ते काम, असं करत करतच माझं <laughs> दिवसभर चालत असतं. तर तिकडं भाज्या थोड्याफार निवडल्या आणि परत इकडं आली मी शेंगा उकडलीत की नाही ते बघण्यासाठी. टिफिन वगैरे सगळं जे आणलेलं आहे ते पिशवीतनं काढून ठेवलं, आता घासायसाठी घेतलेलं आहे सगळं, म्हणजे भांडे जमा करून ठेवले, आता रात्रीच घासणार आहे. तर शेंगा बघितल्या मी, तितका व्यवस्थित उकडल्याच नाहीत, म्हणजे परत पण शिटी झालीच नाही त्याची, मला वाटतं वायसर गेलेलंच आहे या कुकरचं, तर आता परत नवीन आणावं लागणार आहे. तर इकडं शेंगा मी बाबांना दिले आहेत खाण्यासाठी, बाबा आणि दिनेश दोघंजण खातील. आणि परत मी इकडं कुकर लावून ठेवलं, म्हणजे आणखीन एक शिटी देऊन घेते याला, म्हणजे व्यवस्थित या शिजल्या जातील. आता गरम गरम आहे त्या शेंगा, तर खायला छान लागतील, पण गार झाल्यानंतर ना एकदम निब्बर लागणार आहेत, म्हणून म्हटलं अगोदर आणखीन एक शिटी देऊन घेऊया. आता जोपर्यंत या शेंगा उकडत आहेत तोपर्यंत आम्हीही गरमागरम शेंगा खायला घेतलेले आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम तुरीच्या आणि आवऱ्याच्या शेंगा खायला. तर शेंगा खाऊन झालं आणि रात्री दिनेश पप्पा आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे ते आल्यानंतर त्यांनाही खायला दिलं, स्वयंपाक केलं, सगळ्यांचं जेवण झालं आणि सगळे भांडे घासून किचन स्वच्छ करूनच मी झोपलेली होती. आता ही सकाळची वेळ आहे, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आणि थोडंसं लवकरच मी इकडं स्वयंपाकाला लागलेले आहे, म्हणजे आज मिक्स डाळीचं वरण बनत आहे. जसं की हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि उडदाची डाळ घेतलेली आहे, दोन्ही एक एक वाटी घेतलं आणि हे वरण खूप छान लागतं, <laughs> म्हणजे 8 दिवसाला 15 दिवसाला मी बनवत असते. आणि या मिक्स डाळीच्या वरणामध्ये खास करून हिरवी चिंच आणि हिरवी मिरची घालायची, खूप छान टेस्ट येतो. तर इकडे हिरव्या मिरच्या मी भाजून घेतल्या आणि चिंच उकडत ठेवली. मिरच्या भाजून गार झाल्यानंतर वाटून घेतलेले, पेस्ट बनवून घेतली आणि इकडे डाळ एका वेगळ्या भांड्यात काढली आणि छान रवीनं घाटून घेतलं हळद आणि मीठ टाकून. नंतर मी हिरवी मिरची पेस्ट टाकलेली 1 ते 1.5 चमचा आणि रवीनं घाटून घेतलं, थोडंसं गरम पाणी टाकलं आणि चिंच जी आहे ना ती छान कोळून म्हणजे त्याचा पल्प काढून यामध्ये टाकलेला आहे. मस्त असं सगळं हे मिक्स करून घेतलं. आता तडका देऊया आणि दिनेशचंही आवरतच आहे. आज दिनेश बिदरला जाणार आहे आणि 7 वाजताच ST आहे, त्यामुळे थोडंसं लवकरच मी लागलेली आहे, म्हणजे पहाटेपासूनच माझ्या रुटीनला सुरुवात होते. <laughs> तर लवकरच सगळी पारशी कामं आवरली, त्यानंतर मी स्वयंपाकाला लागली. तर इकडं वरणाला मी तडका दिलेला आहे, फक्त लसणाची फोडणी घातलेली आहे, खूप छान टेस्टी वरण बनलेलं आहे. आणि आता बनवत आहे मी ज्वारीच्या भाकरी, म्हणजे चपाती बनवायची होती मला, एखादी भाजी आणि चपाती बनवायचा विचार होता, पण दिनेश म्हणत होता मग मी चपाती बनवू नको. म्हणजे जसं घरामध्ये सगळ्यांना ज्वारीची भाकर लागते ना, तसं दिनेशला पण ज्वारीची भाकरच लागते. दीपक आवडीने चपाती खातो, पण दिनेशला पण भाकरच लागते. म्हणून म्हटलं मिक्स डाळीचं वरण आणि ज्वारीची भाकर बनवूया. तर बनलेलं आहे. दिनेशचं जेवणही झालं, तो बिदरला गेलेला आहे. आणि आता मी लागलेली आहे माझ्या कामात. म्हणजे आज ना खूप लवकर माझी कामं आवरली, म्हणजे स्वयंपाक लवकर झाला ना, किचनपासून फ्री झालो ना, तर दुसरी कामं करायला आपण फ्री होतो. तर सगळे कपडे मी आज हातानं धुणार आहे. तर सगळे कपडे मी बाहेर घेऊन आले. कालही नीळ घातलेलं होतं पांढऱ्या कपड्यांना, तर ते थोडंफार राहिले होतं, सगळं सांडून टाकलं पाणी, म्हणजे एकदम गार पण झालेलं आहे. आणि नंतर यामध्ये पांढरे कपडे बुडवलेले एकदम डाग पडतात म्हणून ते सांडूनच टाकलं. बकेट धुवून घेतलं आणि दुसरं पाणी इकडं घेत आहे, म्हणजे नळ चालू केलं आणि सगळे कपडे मी अगोदर खाली टाकले आणि यावरती पाणी टाकून छान भिजवून घेतले. आणि सगळे कपडे आता दगडावरती छान घासून घासून बडवून धुवत आहे, म्हणजे सगळे कपडे स्वच्छ निघतील. तर इकडं दगडावरती छान धुवत आहे, छान वाटतं, पण कधी कधी कंटाळा येतो मला आणि मशीनलाच कपडे लावत असते मी. पण आजकाल मी कपडे हातानंच धुवत आहे, म्हणजे कधीतरी घाई गडबड जास्त कामाचा गोंधळ असला त्या दिवशी मी मशीनला लावत असते, पण ज्या दिवशी कामं लवकर होतात त्या दिवशी मी कपडे हातानंच धुवत आहे. म्हणजे या कामामध्येच आपल्या शरीराचा पण योगा होतो. बसून बसून काय होते ना, शरीर पण आपलं असं झालेलं आहे ना, खूप सारे प्रॉब्लेम येत आहेत. तर या कामामध्येच आपल्या शरीराचा नकळत योगा होतो, कामं पण होतात व्यवस्थित आणि आपलं शरीर पण चांगलं असतं. म्हणून आजकाल मी प्रयत्न करत आहे जितकं होईल तितकं सगळी कामं स्वतः आवरायची, म्हणजे मशीनला वगैरे लावायचं नको आता, कारण आपल्याला योगा करायला वेगळा वेळ भेटतच नाही आहे. कारण कामाचा गोंधळ असा असतो की होतच नाही. आता शेजाऱ्यांच्या ताईंना मी बघत असते, पहाटे उठून जात असतात, म्हणजे रनिंग वगैरे करण्यासाठी जात असतात, पण मला कसलाच वेळ भेटत नाही आहे. म्हणून म्हटलं जितकं होईल तितकं कामं आवरायची, यामध्येच आपल्या शरीराचा पूर्ण योगा होऊन जातो. तर इकडं सगळे कपडे टावेलं वगैरे सगळं घेतलं. तसं तर हे टावेले मी तसेच उन्हाला टाकले होते, ओले होते, तर म्हटलं आता धुवायला बाहेर आणलेलेच आहे सगळे कपडे, तर म्हटलं टावेलं पण घ्यायचे. तर खूप सारे कपडे मी आज धुवायला घेतलेले आहेत. आणि आता कपडे धुवून झालेले, तर तिकडे 2 बकेटात पाणी घेतलं, दोन्ही पाण्यात एक एक वेळा बुचकाळून घेतले कपडे आणि छान गच्च पिळून घेतले आणि सगळे कपडे उन्हाला टाकू. म्हणजे आरामात तासभर तर लागतं सगळे कपडे धुवून वाळू घालण्यासाठी. आणि आजकाल मी प्रयत्न करत आहे होईल तितकं हातानंच कपडे धुवायचे, मशीनला लावणं आजकाल कमीच केलेलं आहे मी. तर सगळे कपडे उलटे सुलटे करून पिळून घेतले, पाणी 2-3 वेळा चेंज केलं, म्हणजे छोटं बकेट ठेवलेलं आहे इथं आणि एक मोठं मी आणलेलं आहे. तर दोन्ही बकेटात पाणी भरून घेतलेलं आहे आणि सगळे कपडे मी दोन्ही पाण्यामध्ये व्यवस्थित पिळून घेतले. आणि जे पांढरे कपडे आहेत ना त्याला नीळ घालायचे आहे, म्हणजे हे कपडे मी उन्हाला टाकणार नाही, तोपर्यंत इथंच ठेवले, कारण बाबाच थोडंसं लेट आलेत, आता आंघोळ होत आहे त्यांची, तर त्यांचे कपडे धुवायला आणायचे. तर तोपर्यंत मी सगळे कपडे जे धुवून झालेले आहेत ते उन्हाला टाकते आणि मग बाबांचे कपडे घेऊन येते. सगळे धुवून झाल्यानंतर मग त्यांच्या आणि यांच्या, म्हणजे जे पांढरे कपडे आहेत ना त्यांना नीळ घालायचं आहे मला. तर हे सगळे कपडे उन्हाला टाकून झालेले आहेत. आता अगोदर मी बाबांचे घेऊन येते आणि त्यांना जेवायलाही वाढते. म्हणजे आज खूप लेट केले, 11 11:30 वाजलेले आहेत आता. आत्ता बाबा आले आहेत घरी. आल्यानंतर आंघोळ झाली, त्यांना जेवायला वाढलं आणि परत बाबांचे कपडे नंतर धुवले. कपडे धुवून झालं आणि बाबांच्या कानातली जी मशीन आहे ना त्याची शेल संपलेली होती, ते पण टाकून दिली. तर तेच मशीन वगैरे इकडे बाबा लावत होते. तरी सगळी कामं दिवसभरात आवरली, म्हणजे 2-2:30 वाजलेले आहेत आता. तोपर्यंत आमचे राजकुमार आलेले आहेत आणि इतका थकवा आलेला आहे त्याला, म्हणजे ज्या दिवशी बिदरला जातो त्या दिवशी ना इतकी धावपळ होते दिनेशची, म्हणजे इंटरव्ह्यू असतो तिकडं पळ इकडं पळ, खूप पळपळ करत असतो. म्हणजे दूरवर चालायचं असतं आणि मी म्हणते ऑटो करून जा, पण नाही, चालत जायचं असतं त्याला, त्यामुळे खूप थकला जातो तो. तर <laughs> म्हणलं अगोदर जेवण कर आल्यानंतर, तर म्हणत आहे आता जेवण वगैरे नको मम्मी, निवांत बसलेला होता. तर म्हणलं चॉकलेट तरी खायला घे. तर हे चॉकलेट आणून ठेवलेले होते कॅन्टीनहून, खूप सारे पॉकेट आणलेले होते. तर यामधले आणखीन 1-2 पॉकेट राहिलेले आहेत. तर म्हणलं दिनेशला खायला घे, म्हणजे ठेवून ठेवून किती दिवस ठेवायचं ते. तर इकडे आम्ही चॉकलेट खायला घेतलेलं आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण चॉकलेट खायला. चॉकलेट खाऊन झालं, आता ही इव्हनिंगची वेळ आहे. आता आलेले आहे मी किचनमध्ये आणि बघू शकता इथं तरी भांड्याचा ढिगारा लागलेलाच असतो. तर म्हटलं भांडे घासण्या अगोदर जे तांदूळ डाळ मी भिजत घातलेले होते ना ते अगोदर बेटर बनवून ठेवाय, म्हणजे जितके भांडे व्हायचे तितके होऊ दे, एक बार सगळे एकदाच क्लीन करू. तर इथं आज पोहे घेतलेले नाहीत, मी मुरमुरे घेतले आहेत आणि मुरमुरे भिजत घातले पाण्यामध्ये, अगदी 5 मिनिटात भिजतात ते, जास्त वेळ लागणार नाही. आणि डाळ तांदूळ मेथीदाणा हे मी रात्रीच भिजत घातलेलं होतं. तसं तरी 8 तास भिजले तरी पण चालते, पण सकाळी आठवणच राहत नाही मला घाई गडबडीमध्ये, म्हणून मी रात्री पाण्यात टाकून ठेवलेलं होतं. तर आता हे सगळं मी धुवून घेत आहे स्वच्छ. म्हणजे ही घरी बनलेली उडदाची डाळ आहे ना, त्यामुळे 1-2 सालं आहेत आणि डाळ भिजल्यामुळे ते निघून पण गेलेले आहेत. तर सगळे डाळ वगैरे सगळं व्यवस्थित धुवून घेतलं आणि जे मुरमुरे मी भिजत घातलेले होते त्याचं पूर्णपणे पाणी काढलं आणि सगळे जिन्नस एकत्र केला. तर यामध्ये काय काय आहे, 3 गिलास मोठा तांदूळ आहे जे रासायनचा येतो, 1 गिलास उडदाची डाळ आहे, 1 गिलास मुरमुरे घेतलेले आहेत आणि 1 चमचा मेथीदाणा. सगळे जिन्नस व्यवस्थित धुवून मी मिक्स करून घेतले, म्हणजे एक एक वाटलं तर व्यवस्थित वाटलं जाणार नाही, म्हणून सगळे जिन्नस एकत्रच केलेले आहेत. आणि इकडं मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आणि हे डब्बा आहे ना त्या डब्यामध्ये हे बेटर मी ओतणार आहे. म्हणजे आता पातेलं किंवा काही वेगळं भांडं घेतलं हे जास्त होत आहे आणि सकाळपर्यंत ते उत्तू जातं आणि सगळं खाली जातं आहे, म्हणून म्हटलं मोठ्या आकाराचंच भांडं घ्यायचं. आणि छान असं पसरट तोंडाचं पण आहे, म्हणजे व्यवस्थित बेटर फुललं जाईल यामध्ये. तर इकडे बघू शकता एकदम मस्त असं बारीक मी वाटून घेतलेलं आहे आणि या डब्यामध्ये ओतलेलं आहे. अशाच प्रकारे 3-4 बॅचेसमध्ये पूर्णपणे मी बेटर बनवून घेते आणि त्यानंतर जितके भांडे झालेत ना सगळे घासून घेते. तर इकडे बघू शकता एकदम छान असे बेटर बनवून तयार होत आहे. सगळे डब्यात ओतलं मी आणि शेवटचा बॅच राहिलेला आहे आता ते पण वाटून घेते. म्हणजे लाईट गेली ना ही पण कामं राहून जातात माझी. आणि बाकीची तर आता स्वयंपाक पाणी हे तर आहेच. आणि आज दिनेशला खिचडी खायची होती तर त्याची तयारी खूप असते. खिचडी बनवायला जास्त वेळ लागणार नाही, जी तयारी असेल ना त्यालाच वेळ लागतो, तर ते पण करायचं आहे. तर इकडं सगळंच बेटर मी बनवून घेतलं आणि यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकून झाकून ठेवते. म्हणजे पूर्णपणे झाकायचं नाही, अर्धवट झाकायचं, म्हणजे व्यवस्थित बेटर फुललं जातं. एकतर आता थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळे थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा. उन्हाळ्यामध्ये चालतं, गरमीला व्यवस्थित फुललं जातं. आणि इकडे मी संग संग मुगाची डाळ शिजत ठेवलेली होती, म्हणजे आज मेथीची भाजी बनवणार आहे आणि खिचडी पण बनणार आणि चहा पण ठेवलेला आहे इकडं. म्हणजे कामं करून करून थकवा खूप येतो, चहा घेतला ना छान वाटतं, <laughs> म्हणजे एक वेगळीच एनर्जी भेटते मला सगळी कामं करण्यासाठी. कारण कामं तरी थांबणार नाहीत आपली, आपणच थांबतो, हे करून करून थकवा खूप येतो. तर ते थकवा दूर करण्यासाठी चहा घेत असते मी. आणि चहा ते घेणंही झालं नाही मला, बनवून ठेवला आणि इकडं <laughs> लेट झालेले म्हणून अगोदर मी स्वयंपाक करत आहे.
तर इकडं कोथिंबीर बारीक चिरून घेतली, मेथीची भाजी घेतलेली आहे ते पण एकदम बारीक चिरून घेऊया. आणि खिचडीत टाकण्यासाठी इकडे सगळ्या भाज्या घेतल्या, बटाटा, टोमॅटो, शिमला मिरची, हिरवी मिरची हे पण बारीक चिरून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर मी इकडे भाजीची तयारी करून घेते. बाबा आलेले आहेत आणि बाबा खिचडी तितक्या आवडीनं खात नाहीत, कारण त्यामध्ये आपण बटाटा टाकतो, हे ते टाकतो. बाबांना ना जे पांढरा भात असतो तेच आवडतो आणि काहीतरी सुकी भाजी असा म्हणजे असा स्वयंपाक साधा सिंपल त्यांना खूप आवडतो. तर म्हणलं इकडं भाजी तयारी करून घेतली. अगोदर कोथिंबीर आणि मेथीची भाजी एकदम बारीक चिरून घेतली आणि इकडं खिचडी बनवण्यासाठी हिरव्या मिरच्या थोड्याशा मोठ्या मी चिरून घेतल्या, म्हणजे ती वेचून काढता याव्या तशा, नाहीतर लाल मिरची पावडर घाल म्हणतो दिनेश, कारण हिरवी मिरची वेचून खाणार नाही, फोन बघत खातो आणि ती तोंडात जाते, मग घरभर नाचत हिंडतो. म्हणून मी थोडंसं मोठं मोठं चिरलेलं आहे इकडं, म्हणजे थोडंसं लांब लांब चिरलेलं आहे. आणि इकडं बाकीच्या जी भाज्या काढून ठेवलेल्या होत्या ते पण चिरून घेतल्या. आणि दिनेशला म्हणलं होतं बिनीस घेऊन ये, म्हणजे दिनेशने अगोदरच फरमाईश केली होती की मम्मी आज रात्री खिचडीच बनव, म्हणजे मसाले भात बनव आणि त्यामध्ये बिनीस वगैरे असलं ना मसाले भात खूप छान बनतं. तर बिनीस आणलेले, बटाटे आणलेले आहेत, म्हणजे मी बेटर बनवूनच ठेवला आणि त्या बेटरपासून तुम्ही इडली बनवा, डोसे बनवा, सगळं परफेक्टच बनणार आहे. डोसे बनवले तर त्याच्यासाठी बटाट्याचा मसाला लागतो, त्यासाठी मी बटाटे आणायला लावलेले आहेत. तर इकडं बिनीस दिनेशनं धुवून दिलेले आहेत आणि हे सगळे भाज्या चिरून घेतल्या मी. आणि जे बिनीस राहिले ते दिनेशला म्हणलं तू चिरून दे, तोपर्यंत मी भाजी बनवते. म्हणजे ज्या दिवशी लेट होतो ना त्या दिवशी दिनेश खूप मदत करत असतो किचनमध्ये माझी. आणि मसाला डब्यामधले मसाले पण संपलेले आहेत, म्हणजे मसाला डबा खूप खराब झालेले, मसाले वगैरे खाली खूप पडलेले आहेत. तर म्हणलं ते घासून घेऊया म्हणून मसाले काढले नव्हते, पण आता मला लागणारच होतं म्हणून काढून घेतला. आता बघूया उद्या, एक वेळा काम मागे पडलं की मग मागेच पडतं, ते होतच नाही आहे, तसं झालेले. तर कढाईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलं, परतून घेतलेल्यानंतर कोथिंबीर आणि जे मेथीची भाजी चिरून ठेवली होती ती टाकली. आणि थोडीशी मी खिचडी म्हणजे जे मसाले भात बनणार आहे ना त्याच्यासाठी ठेवली. मेथीची भाजी टाकल्यानं खूप छान टेस्ट येतो. तर इकडे जे कढईमध्ये मेथीची भाजी घेतली ते छान परतून घेऊया. अगोदर खूप जास्त वाटत होती, जसं आपण परतत गेले एकदम थोडीशी झालेली आहे. तर भाजी छान परतल्यानंतर यामध्ये मी मसाले टाकले, जसं हळदी पावडर, थोडंसं धना पावडर आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. परतून घेतलं. नंतर जी शिजवलेली मुगाची डाळ आहे ना ती टाकली. चवीपुरतं मीठ टाकूया आणि छान परतून झाकून ठेवूया. एकदम छान अशी मेथीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मसाले भात बनवून तयारी तर मी अगोदरच करून ठेवलेली आहे. तांदूळ घेतले, तांदूळ धुवून घेऊ, तोपर्यंत भाजी बनवून तयार झालेलीच आहे. तर इकडे तांदूळ मी 2-3 पाण्यात धुवून घेतले आणि आता खडे मसाले काढून घेऊया. पण जास्त खडे मसाले काही मी टाकत नाही, फक्त तेजपत्ता मी टाकते, बाकीचं लवंग, विलायची हे सगळं टाकल्याने टेस्ट छान येतो. पण त्याचा फ्लेवर घरामध्ये कुणालाही आवडत नाही, म्हणून मी ते सगळं स्किप केलेलं, फक्त इथं तेजपत्ता मी घेतलेला आहे. तर कुकरमध्ये 4 चमचे तेल घेतलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं, ते छान तडतडल्यानंतर तेजपत्ता टाकलेला आहे. नंतर टाकलेलं खूप सारं लसूण आणि जे भाज्या चिरून घेतलेल्या होत्या ते एक एक करून टाकले, जसं बटाटा, शिमला मिरची आणि बिनीस परतून घेतलं. नंतर टाकलं टमॅटो, परतून घेऊया. आणि आता सुके मसाले टाकू, जसं हळदी पावडर, धना पावडर आणि बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला टाकला, परतून घेतलं. एकदम मस्त अशी फोडणी बनलेली आहे, म्हणजे पूर्ण घरात ह्याचा वास येत आहे. आणि आता टाकूया धुवलेले तांदूळ. तांदूळ टाकून थोडा वेळ मी फोडणीमध्येच परतून घेतलं, म्हणजे टेस्ट खूप छान येतो मसाले भाताला. नंतर यामध्ये अर्धी वाटी मुगाची डाळ टाकली.
परतून घेतलं आणि आता टाकूया पाणी. तर तांदळाच्या डबल पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकूया, छान मिक्स करून कुकरला 2 शिट्या <laughs> येऊ देऊया. एकदम मस्त असा मसाले भात बनून तयार होईल. आणि माझ्या मागं बघू शकता किती पसारा झालेला आहे. <laughs> तर तो पसारा मी नंतर उचलणार आहे. अगोदर मी इकडे भाकरी बनवते आणि सगळ्यांना जेवायला वाढते. तर मसाले भात बनवून तयार झालेले, तर तुम्ही या सगळेजण जेवण करायला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.